भाजपचे जिल्हा उपाध्यक्ष सुधीर ठोंबरे यांचा वाढदिवस विविध सामाजिक उपक्रमांनी साजरा. चौक ग्रामपंचायतीच्या सरपंच रितू ठोंबरे यांनी भाजपचे नेते सुधीर ठोंबरे यांच्या वाढदिवसानिमित्त गरीब गरजू महिलांना साड्यांचे वाटप केले. यावेळी आदिवासी महिलांसह परिसरातील गरजू महिलांना साड्या वाटप करून सरपंच रितू ठोंबरे यांनी आशीर्वादही घेतले. माझ्या वडिलांच्या वाढदिवसानिमित्त मला गरीब गरजू महिला, आदिवासी बांधवांना साड्या देताना आनंद झाल्याचे सरपंच रितू ठोंबरे यांनी सांगितले. ग्रामीण रुग्णालय चौक येथे रुग्णांना फळ वाटप आणि रुग्णालयाच्या आवारात वृक्ष लागवड करून वृक्ष संवर्धनाची जबाबदारी जोपासत सरपंच कुमारी रितू ठोंबरे यांनी वाढदिवस साजरा केला. राकेश खराडे, Sanwad Marathi live, Rasayani.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.